मंदिरात गर्दी बघा. आणि इतकं सुंदर वाद्य वाजवतात ना ते. हाय का? दाखवायचं का तिच्यामध्ये वाजवतात ते? थांबा, तुम्हाला दाखवते का वाजवतात ते. चला बरं. चपल्या तर माणूस चपल्यावर उभा राहिलाय. चपल्या घाल, चल. चपल्या घाल तिथे. माझी चप्पल घ्या इकडे सारा. हातातच दिदी घेती चपल्या. कुणी पाय दिलेला. दीड जीबी झाला माझा. बघा गर्दी. थांबा, तुम्हाला दाखवते मी वाजवते ते वाद्य.
निघायचंय का?
किडा केसात किडा माझ्या हो का?
निघा.
निघला की तो की मी फेकूनच टाकला असं ओढून. छान वाजवतात ना. थांब ना, व्हिडिओ काढते ना.
सगळं म्हणते चला आपण कुठं कुठं जातो वाजवायला. दीदी हलू नको की. चला रांगोळी पुसली तर रांगोळी दाखवायची होती. चला जाऊ द्या. बघा तुम्हाला महादेवाचं दर्शन दाखवलं का नाही? मस्त पैकी छान. हाय मस्त आहे बघा आमच्या इथं. बघा कसं भारी वाटतंय बघा. ती विकायला हे नको. काय पाहिजे हिला तर काय ना काय लागतंय. नको चल, घेणं ना देण्याचं काय बी घेत नाही. अरे देवा, तू कुठे झालाय दप्तर अडकून? बारामतीच. काय पाहिजे? नको चल, काय घेत नाही काय. एक मिनिट पुढे बघ बाय गाड्या. या गाडीला हव्या इकडे पुढे जा, पप्पा पशी बस जा. ही दीदी फुंदू फुंदू करते. काय घ्यायचं म्हणलं की हो का? का गाडी कुठून आणतात काय माहित, लय गर्दी आहे बाका. सगळ्या गाड्याच लागल्यात आहे का? थांब ना दीदी, थांब ना.
पिशवी अडकवली.
माग बस दीदी, खोकला येतोय तुला आता. थांबा या लाईव्हवर सर्वांनी. हो ये ये कडक गबर सोका. पुरीला कडव घेतली. ती म्हणते पिपाणी घ्या नरडात गुतली म्हणजे काय करता डोक्याला ताप. चला की पुढे घ्या गाडी, मी कशी बसणार? हम्म कानाला बांधा. बरं दे, माझ्यापाशी यायचं. आता मी कशी बसायची बघा तुम्ही, माझी कसरत, नुसती कसरत बघा माझी.
काय झालं?
कसरत माझी म्हणलं बघा कशी बसती ती. जरा असं बघितली का कसरत माझी बसायची गाडी. तरी पाय दुखतोय माझा त्यातनं. मी अशी तिला आणते का नाही, आमच्या इथल्या म्हणतात बायका तिला काय बरं नाही का काय, तुम्ही जाता तसं घेऊन. पण ही गार वारा सुटलाय म्हणून आपलं तिला वडणी अंगावर टाकायची, काय टाकायचं. मला घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे माहितीये का. आलू म आलू मग काय मटर पनीर करणार आहे. मटर पनीर पुऱ्याचं पीठ ठेवू थोडं, पुऱ्या करायचं मस्त पैकी करते. आपल्या स्वयंपाकाला लय चव आहे. हम्म. हम्म. चला की घरी आता, कुठे इकडं
जाऊ गावाकडे जाऊ.
नको बाया, चला घरी, उगाच मला स्वयंपाक करायचा आहे जाऊन अजून.
मोठा
मग ती सांगते की चला घरी म्हणून. यांचं असं जसं जाऊ जाऊ करतात नऊ आणि दहा वाजता जेवा मग.
आणि मग तुम्हाला काय कुठं बसा म्हणलं का?
आता तुम्ही सांगा, जरासं बसलं म्हणून काय बिघडलं?
जरा फिरलं म्हणून काय वेगळं?
फिरतोय तर रोजच आपण गुबडावाने वापा वापा करत सारखंच.
चार दिवस झाला पाऊस पडायला.
चार दिवस पाऊस पडत होता, आज फिरवायचंच बाई नुसतं. मग मग असं वाटतं बाहेर जेवण करावं, हाय का नाही? बघा कसलं आहे इथलं वातावरण, हाय का? खरंच इतकी सुंदर ती वाजवत होती ना पिपाणी का काय म्हणतात ती, भारी वाजवत होती, छान वाजवत होती बघा.
चांगला
हाय अशी मी खाली आली उठून, खाली बसलेले होते ना, हाय अशी उठून आली बघा. जैनांचं मंदिर आहे हे, श्वेतांबर का दिगंबर आहे काय माहित नाही मला. आमच्या बारामतीचा एरिया बघा, कोण बारामती असेल तर समजेल बघा कुठला आहे कुठला नाही. अहो अशी गर्दी बघूनच मला नको वाटतं बाया. चला आपलं इकडून शॉर्टकटनेच. तिकडं काय आहे या? आ
येणार आहे प्रत्येक आवाज
उद्या येणार आहे की आपण
आवाजात
डीजे बघाय नाही येत आपण.
आवाज काय?
हे असते काय असतं.
हम्म. छी, इथं मला दिसतंय बघा कशी करते ही, नाकात बोट घालती कशी पोरगी माझी घाण. आणि आता तोंड दाखवून कशाला घेती? अगं अगं बया, हिचा फोन येड भोकाचीच आहे नाही तर कशाने आहेत वे भोकाच्या बाहेर. फोनवर बोलत जाते त्या रोडनी आणि पोरगी मागं मोकळी सोडली. दीदी अगं मला फास लागला तर बुकी झाली तोंडावर आता. नाही तर एक आमचं दलिंद्र नुसतं वैताग देतं मला, रोजच आहे वैताग या पोरी, रोज नुसती वैताग.
पावडा आहे.
कावड दाखवते तुम्हाला आता बघा. हो का कावड आहे वैताग तिच्या बघा आहे कुणास ठाऊक
काय पावडा आहे. काय पावडा
का आहे काय. अयो बया बया बया, का आहे काय माहिती बघा. बया काय बी आमच्या बारामतीत आहे बया. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये आता. चला बाय बाय. आ नाही बाय, जिलबी बिलबी काय नको का. दहीहंडी बांधली आता, ही कधीची आहे मला काय माहित नाही. उद्याची दहीहंडी दिसती इथली छोटीच आहे यंदा, छोटीच दिसती बघा. हा कुठला चौक आहे बाई?
आहे.
आ सुभाष चौक आहे ह्यो.
मस्त.
बेगवन चौक, सुभाष चौक तुम्हाला दाखवते बघा आता. छान सजवलंय बघा इथे, तुम्हाला दाखवते. एवढी गर्दीची झाली ना, सुसानाच काय मला त्या गाड्या एवढ्या मोठ्या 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 येते त्या. नीट चालवा आपली गाडी. चला की घरी आता. इकडं कुठं वळवत बसलाय तुम्ही, तिथनं वळवायचं आहे का आता? इकडून जायचं तर इकडून गाडी कशाला घेतली ह्याने? बावळटच माणसं तर बाया निवड. अरे अरे अरे, म्हातारं शहाणं पडायचं उलट खाली. तर बाया एवढ्या भोकावानी माणसं गाड्या चालवतात बाया. चला बाय बाय.